श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता गणपती बाप्पांचे आगमन आपल्याकडे झालेले आहे आणि गणपती बाप्पा आल्यानंतर 3 दिवसांनी ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते आणि हा गौरीचा सण जो आहे तर तो 3 दिवसांचा असतो. तर यंदा म्हणजे 2024मध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन जे आहे तर ते 10 सप्टेंबरला असणार आहे आणि 11 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी पूजन आणि 12 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरीचे विसर्जन केले जाणार आहे. तर या 3 दिवशी तुम्ही जरी पंचपक्वानांचा नैवेद्य नाही दाखवला तरीसुद्धा या 3 दिवशी 3 नैवेद्यांचा मान आहे आणि हा नैवेद्य आपल्याला गौराईंना दाखवायचाच आहे. त्यासोबत बरेचसे लोक नैवेद्य दाखवताना काही चुका करत असतात, तर या चुका कोणत्या हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले आणि म्हणूनच स्त्रिया ज्या आहेत तर त्या अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचे व्रत करत असतात. गौरी हे माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. पहिल्या दिवशी गौराईंना घरी आणले जाते, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. सुख समृद्धीसाठी गौरी पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. तसेच आपल्याला सांसारिक सुखाची प्राप्ती व्हावी आणि आपल्या घरादारात सुख समाधान नांदावे म्हणून सुद्धा गौरी पूजन जे आहे तर ते केले जाते. आता आपण ज्या 2 गौराईंचं पूजन करत असतो तर त्यापैकी एक असतात त्या म्हणजे महालक्ष्मी, ज्या विष्णूंची पत्नी आहेत आणि दुसऱ्या म्हणजे माता पार्वती, ज्या शिवांची पत्नी आहेत. माता पार्वतींनाच ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. तसेच गौराईंना घरातील माहेरवाशिनीचे स्थान देण्यात येते. वाजत गाजत त्यांना घरात आणले जाते आणि माहेरवाशिनीच्या हातूनच गौरीची स्थापना जी आहे तर ती केली जाते. तर अशा या ज्येष्ठा गौरींना आपल्याला कोणते नैवेद्य दाखवायचे आहेत तर 3 दिवसाचे 3 नैवेद्य आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिला दिवस म्हणजे 10 सप्टेंबर 2024चा दिवस. या दिवशी आपल्याला गौरी आवाहन जे आहे तर ते करायचं आहे. या दिवशी आपण गौराईंना घरात घेत असतो आणि त्यांच्या जाग्यावरती त्यांची स्थापना करत असतो. आणि या दिवशी नैवेद्य असतो तो म्हणजे भाजी भाकरीचा. यामध्ये बाजरीची भाकरी, त्यावरती आपल्याला भाताची मुदी ठेवायची आहे, त्यावरती थोडासा गूळ आणि थोडंसं तूप घालायचं आहे आणि बाजूला आपल्याला भाजी ठेवायची आहे. तुम्ही 16 प्रकारच्या भाज्या ज्या आहेत तर त्या एकत्र मिक्स भाजी बनवू शकता, परंतु या दिवशी शेपूच्या भाजीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही इतर भाज्या नाही बनवल्या तरी चालतील, बनवल्या तरी चालतील, परंतु या नैवेद्यामध्ये शेपूच्या भाजीला मान आहे म्हणून शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरी ही असायलाच हवी.
यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे गौरी पूजनाचा दिवस. या दिवशी आपण गौरीपूजन करत असतो, गौराईंची आरती करत असतो, महिलांना आपण आपल्या घरी हळदी कुंकवाला बोलावत असतो. तर या दिवशी नैवेद्य काय असणार आहे तर एका ताटामध्ये आपल्याला 5 पुरणपोळ्या, त्याचसोबत भात, तसेच आमटी, वरण, तूप, कढी, तुम्ही वड्यासुद्धा बनवू शकता. तर असं आपल्याला ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे. कुरडई, भजी, पापड आपण तळण जे तळतो तर ते सुद्धा आपल्याला या नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. फक्त आपण जी आमटी वगैरे करणार आहे तर यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही आणि आपल्याला हा जो नैवेद्य आहे तर तो गौरीपुढे ठेवायचा आहे. नैवेद्याचं ताट ठेवताना त्याखाली आपल्याला पाण्याचा चौकोन करायचा आहे आणि गौरीच्या उजव्या बाजूला आपल्याला हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. त्यासोबत आपल्याला पाण्याचं भांडंसुद्धा भरून ठेवायचं आहे आणि थोडा वेळ हा नैवेद्य गौराई पुढे तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य तुम्ही एका दुसऱ्या ताटाने झाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे या नैवेद्यावरती मुंग्या किंवा चिलटे, छोटे छोटे किडे असतात किंवा माशा पडणार नाहीत आणि याच नैवेद्याला बडण असं सुद्धा म्हटलं जातं. शक्य असेल तर तुम्ही हा नैवेद्य जो आहे तर तो केळीच्या पानावरती ठेवू शकता, परंतु शक्य नसेल तर तुम्ही ताटामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. याच सोबत या दिवशी म्हणजे गौरी पूजनाच्या दिवशी आपण महापक्वानाचा नैवेद्यसुद्धा दाखवत असतो. म्हणजे जे फराळाचे पदार्थ आहेत जसं की करंजी, शंकरपाळी, लाडू, चकली, चिवडा, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू असतील, वेगवेगळ्या प्रकारची मिठाई असेल तर ही सुद्धा आपण गौराईंना नैवेद्य म्हणून ठेवत असतो. आणि गौरीचे जेवण झाल्यावर म्हणजे नैवेद्य दाखवून झाल्यावर पानाचा विडा द्यायला विसरायचं नाही, ज्याला आपण तांबूल म्हणतो. यामध्ये खाऊचं पान, त्यामध्ये सुपारी, कात, लवंग, बडीशेप, तर अशा प्रकारे हे जे मसाला पान असतं तर ते तुम्ही पानाच्या दुकानावरून तांबूल बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही घरी बनवू शकता आणि गौराईंच्या समोर हे ठेवू शकता किंवा गौराईंचे जे बोटे आहेत तर त्यामध्ये जरी हा विडा ठेवला म्हणजे त्याच्या हातामध्ये जरी हा विडा ठेवला तरीसुद्धा चालेल. परंतु लक्षात घ्या, आपल्याला गौराईंचं जेवण झाल्यानंतर आपल्याला गौरीला विडा द्यायला विसरायचं नाही. यानंतरचा तिसरा दिवस आहे जो गौरी विसर्जनाचा दिवस असतो. या दिवशी दोरे घेतले जातात आणि या दिवसाचा नैवेद्य जो आहे तर तो साखर भातेचा नैवेद्य किंवा लाह्या, त्यासोबत शेवयाची खीरसुद्धा तुम्ही बनवू शकता. परंतु साखर भात आणि लाह्या याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या दिवशी लाह्यांनी किंवा चिरमुऱ्यांनी आपल्या घरी ज्या सवाष्ण स्त्रिया येत असतात तर त्यांची ओटीसुद्धा भरली जाते. तर अशा प्रकारे हे 3 दिवसाचे 3 नैवेद्य आहेत. आता काही लोक हा नैवेद्य दाखवताना काय चुका करतात तर डायरेक्ट ताट जे आहे तर ते मांडलं जातं, परंतु डायरेक्ट ताट न मांडता त्याखाली आपल्याला पाण्याचं मंडल तयार करायचं आहे, म्हणजेच पाण्याचा चौकोन काढायचा आहे आणि त्यावरती हे ताट ठेवायचं आहे. ताटाभोवती पाणी फिरवून आपल्याला घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने तुम्ही हा नैवेद्य झाकून ठेवू शकता किंवा तुम्ही उचलून जरी ठेवला तरी चालेल. बऱ्याच वेळेला असं होतं की आदल्या दिवसाचा नैवेद्य दुसऱ्या दिवसापर्यंत गौरीपुढे तसाच ठेवला जातो, परंतु ही चूक करू नका. तर नैवेद्य आपल्याला थोड्या वेळाने उचलायचा आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या व्यक्तीला जेवायला देतो आणि मग थोड्या वेळाने ताट उचलतो तर त्याच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला करायचं आहे आणि तो नैवेद्य आपण घरातील सदस्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही गाईला जरी खायला दिला तरीसुद्धा चालेल. याचप्रमाणे बरेच जण काय करतात तर आपण नैवेद्यामध्ये जी आमटी वगैरे बनवलेली आहे तर त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरतो, तर तो मात्र वापरू नये.